सुपर भारत मराठी वृत्तवाहिनीवर आपले स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
महाराष्ट्रातील भाजप नेतृत्वात कोणताही बदल करणार नाही, अमित शहांसोबतच्या बैठकीनंतर पियुष गोयल यांची माहिती. तर घटक पक्षांसोबत लवकरच विधानसभेचा रोडमॅप तयार करणार. शिवसेनेचा आज वर्धापन दिन, षण्मुखानंद हॉलमध्ये ठाकरेंची तोप धडाडणार, तर वरळीमध्ये शिंदेंच्या सेनेचा वर्धापन दिन साजरा होणार. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आज सातवा दिवस. मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण देण्यास विरोध. लक्ष्मण हाकेंच्या समर्थनार्थ राज्यभरामध्ये ओबीसींची आंदोलनं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे नाशिक दौऱ्यावर, कार्यकर्त्यांच्या बैठका घेणार. उद्या सहकुटुंब निवृत्ती महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणार. शरद पवार आज बारामती दौऱ्यावर, नीरा नदीकाठच्या गावांना भेट देणार, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेणार. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंविरोधात भाजप आक्रमक. कार्यकर्त्यांकडनं पाय धुवून घेतल्यानंतर भाजपनं राज्यभर आंदोलन पुकारलं. आषाढी पायीवारीची आळंदीत जय्यत तयारी. माऊलींच्या चांदीच्या रथाला अखेरचा हात, पंढरपूरकडे मार्गस्थ होण्यास सज्ज. राज्यभरात पोलीस भरतीसाठी आज चाचणी होणार. लाखो तरुण पोलीस भरतीमध्ये उतरणार, प्रशासनही सज्ज. ठाणे आणि नवी मुंबईमधील एक हजार पाचशे पेक्षा जास्त उद्योग अडचणीत. आर्गॉन गॅसच्या टंचाईमुळे फॅब्रिकेशन उद्योगांवर परिणाम. विदर्भ आणि कोकणामध्ये पावसाचा येलो अलर्ट. दडी मारलेला पाऊस पुन्हा बरसू लागल्यानं बळीराजा सुखावणार.